आलं नाही आणि एखाद्या मुलांनी हट्ट केला तर त्याच्यात दै काय आणि एवढं मोठं आंदोलन जेव्हा उभं राहतं त्याचा केंद्र शरद पवारच होतात जे सल्यूशन दोन हजार अठरामध्ये माननीय देवेंद्रजींनी जे सिम्बलीमध्ये मांडलं त्याची अंमलबजावणी करावी जे काही निर्णय प्रक्रिया आज आहे ती सगळी हे महायुतीचं आहे ना त्यांची महायुतीकडेच आहे आणि अपेक्षा सगळी शरद पवारांकडून पुन्हा पुन्हा मी त्यांना हीच मागणी करते की सर्व पक्षीय बैठक बोलवाय नुसतं ग्रह का तर सरकार नुसतं एकांना टार्गेट करून होणार नाही मग या सरकारने राजीनामा द्यावा जे पण नसेल गणपती बाप्पाचं आगमन हे आपल्या मराठीच बांधवांना नाही पण आज देशामध्ये नाही जगामध्ये सगळीकडेच बाप्पाचा आनंद आणि सेवा दहा दिवस एक खूप आनंदाची गोष्ट आपल्या सगळ्यांसाठीच असते आणि हा खूप मोठा उत्सव हा आज फक्त महाराष्ट्रात नसून सगळ्याच समाजांना एकत्र करून साजरा करणारा एक असा सुंदर महोत्सव हा आहे आणि त्या दर्शनासाठी दरवर्षीप्रमाणे आजही आम्ही पुण्यामध्ये जे सगळे मानाचे गणपती आहेत आणि खडक आणि माझ्याही ज्या भागाची मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते त्या संपूर्ण भागात दर्शन घेण्याचा एक आनंद उत्सव म्हणून आज आम्ही सगळे केले अरे ठीक आहे इतका तो हा बनता आहे ना आता एवढं मोठं आंदोलन असताना युवा मुलं असतात त्यांच्या मनात काही गोष्टी असतात आणि माझी नैतिक जबाबदारी आहे की मी एक शेवटी एक लोकप्रतिनिधी आहे त्यामुळे सगळ्यांच्या भावनांचा आदर हा मी केलाच पाहिजे त्यामुळे एखाद्या मुलाच्या काही वेदना असतील तर ते ऐकून घेणं आणि समजून घेणं आणि नुसतं समजून घेणं नाही त्याच्यातून मार्ग काढणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे त्यामुळे फार काही तिथे झालं नाही आणि एखाद्या मुलांनी हट्ट केला तर त्याच्यात गैर काय नाही चर्चा म्हणजे काल मी जेव्हा गेले तेव्हा पाटलांना खूपच थकवाई आला होता त्याच्यामुळे ते आराम करत होते थोडक्यात चर्चा झाली मी फक्त त्यांची म्हणजे त्यांची तब्येत ठीक आहे ना डॉक्टरशी सविस्तर चर्चा झाली आणि त्या भागामध्ये स्वच्छता असेल आज महाराष्ट्राच्या मायबाप जनतेतली प्रत्येक महिला आज एक भाकर त्या पोरांसाठी तिथे पाठवते आहे आंदोलकांसाठी हीच खरं तर म्हणजे मला कौतुक वाटतं महाराष्ट्राच्या तमाम मायबाप जनतेचं की कि किती एक एखाद्याला एक साथ सगळे देत आहेत पण आपली लेकरं तिथे आहेत आणि त्या लेकरांसाठी जेवण असेल जे, जे काय असेल शेतकरी आज कोण पेरू पाठवतोय कोण कोळ केळी पाठवतोय अशा पद्धतीने सगळं तिथे चाललेलं आहे पण माझी मुंबई म्युन्सिपल कॉर्पोरेशन आणि महाराष्ट्राच्या सरकारला विनंती आहे की तिथली स्वच्छता तिथली शौचालय याच्यात थोडंसं लक्ष घातलं पाहिजे कारण काही खूप महत्वाचं आहे एकीकडे पाऊस प्रचंड आहे गैरसोय आंदोलकांची होते काही ठिकाणी लाईट्स रात्री लावायची गरज आहे अशा काही गोष्टी आहेत त्याच्यावर सविस्तर चर्चा झाली मला हीच गंमत वाटते की एकीकडे आम्हाला संपलं संपलं म्हणून म्हणतात छोटा पक्ष छोटा पक्ष म्हणून म्हणतात आणि एवढं मोठं आंदोलन जेव्हा उभं राहतं त्याचा केंद्रू शरद पवारच होतात आणि सत्ता सगळी त्यांच्याकडे अडीचशे आहेत ना त्यांचे खासदार म्हणजे दोनशे ऐंशी पैकी अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार असलेला पक्ष हा परत शरद पवारांकडेच वळतो हे म्हणजे कमाल आहे बाबा या सर सलग पाचदा नाही अकरा वर्ष गल्ली पासून दिल्लीपर्यंत सलग अकरा वर्ष त्यांचं सरकार आहे माझा प्रश्न असा त्यांना आहे की आपल्याला आठवत असेल की दोन हजार अठरा साली माननीय मुख्यमंत्र्यांचं एक भाषण आहे असेंब्लीमध्ये केलेलं आहे ज्याच्यात त्यांनी सविस्तर आरक्षणाची मागणी आणि कसं आरक्षण द्यायचं हेही ते त्या भाषणात बोलले तो व्हिडिओ तुम्ही मी तर पाहिलाच काल बऱ्याच लोकांनी मला पाठवला तो माध्यमांनी पाहिला असेल आज ते सत्तेमध्ये आहे त्याच्यामुळे माझी विनम्र विनंती आदरणीय माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आहे की जे सोल्युशन दोन हजार अठरामध्ये मा दे, माननीय देवेंद्रजींनी जे मध्ये मांडलं त्याची अंमलबजावणी त्यांनी करावी लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे एवढी गोष्टीची वाटते की आज या सगळ्याचा केंद्रबिंदू हे सध्यामध्ये ज्यांचे अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार आहेत म्हणजे जे काही निर्णय प्रक्रिया आज आहे ती सगळी महायुतीच आहे ना त्यांची महायुतीकडेच आहे आणि अपेक्षा सगळी शरद पवारांकडून आहे ही गंमत आहे म्हणजे मला ह्याचा अर्थ सत्तेमधल्या लोकांनीही मान्य केलं लो पाहिजे की अडीचशे त्यांचे आमदार असले तरी जेव्हा मार्ग निघायचा हाताच्या बाहेर मी कधीच म्हणणार की जबाबदार कोण आहे ह्याला ह्याला जबाबदार आत्ताच तत्कालीन सरकार आहे सरकारला धरांगे पाटलांनी अनेक महिन्यापूर्वी त्यांना कालावधी दिला होता असं नाहीये की आज आज अनाऊन्स केलं आणि लगेच ते पोचलेले आंदोलन होणार हे सगळ्यांना अनेक महिने माहिती होतं काय परिस्थिती आहे अभ्यासाला साठी वेळ दिला तर माझं म्हणणं आहे चर्चा करा मी कालही तिथे गेले तेव्हा म्हणले होते आणि मी वारंवार महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना अतिशय विनम्रपणे विनंती करते पुन्हा एकदा आज करते पुन्हा पुन्हा मी त्यांना हीच मागणी करते की सर्व पक्षीय बैठक बोलवा सगळ्यांची चर्चा करा आणि जर हा निर्णय घ्यायचा असेल तर कॅबिनेट नोट ते काल बनवू शकतो ते तीन दिवस वाया घालवायची गरजच नव्हती कॅबिनेट नोट बनवा अर्जंट कॅबिनेट मिटिंग बोलवा कॅबिनेटमध्ये ते पास करा असेंब्ली बोलवा असेंब्ली मध्ये चोवीस तासात पास करून टाका चर्चा करून काय प्रॉब्लेम काय आणि काय जो काय मार्ग आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी विरोधी पक्ष नेता असताना मार्ग काढलाच होता त्यांची काय लाईन होती वेन देर इज अ विल मी त्यांना कोट करते माझा कोट नाही वेन देर इज अ विल देर इज अ वे वेन देर इज नो वे देर इज रिपोर्ट आणि काय अँड कमिटी हे मी नाही बोललेले हे माननीय मुख्यमंत्री जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा तुमच्याच काल चॅनल वरही दाखवलेली बातमी त्याच्यामुळे माझी विनम्रपणे माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही विरोधी पक्ष नेता असताना तुमच्याकडे मार्ग होता असं तुम्ही म्हणत होता त्याची अंमलबजावणी लोकांनी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने एवढा विश्वास तुमच्यावर दाखवलेला आहे अडीचशे आमदार तुमचे आहेत तीनशे खासदार तुमचे आहेत तुम्ही वॉक द टॉप टॉक योगेश कदम जे राज्य आहेत ना त्यांनी आता विधान केले की ज्यांनी आंदोलनाला रसद पुरवली आहे त्या सगळ्यांची यादी गृह खात्याकडे आहे ही तातडीने त्यांनी सांगितली पाहिजे हो आताच लिस्ट आहे तर दाखवा चॅनलला मलाही कळू दे मला प्रत्येक मराठी माणसाला भारतीय माणसाला इच्छा आहे ना की बाबा कोण रसद पुरवते कळू दे ना देशाला पाणी का पाणी एक आणि दुसरी गोष्ट की ह्या देशामध्ये आंदोलन करायचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात सगळ्यांनाच दिलेला आहे मध्ये एका तरुणाने आत्महत्या केली मराठा आरक्षण त्याला जबाबदार हे सर तत्कालीन सरकार आहे म्हणूनच ऑल पार्टी मिटिंग बोलवा ना मग किती दिवस झाले एक आठवड्यापूर्वी सगळ्यांनाच माहिती होत हे येणार आहेत सगळे मुंबईला हे वादळ ते वादळ येणार होते सगळ्यांना माहिती होत ना मग माहिती असताना मग जर त्यांना राजकारण करायचं नव्हतं जर त्यांना कुणाची गैरसोय करायची नव्हती तर मग त्यांनी ऑल पार्टी मिटिंग असेंब्ली मी तुम्हाला प्रोसेस सांगते तातडीने कॅबिनेट बोलवा कॅबिनेट नोट तयार करा कॅबिनेटमध्ये पास करा त्याच्यानंतर असेंब्ली बोलवा तातडीने मध्ये पास करा अंमलबजावणी करा आणि जर कॉन्स्टिट्युशन अमेंडमेंट करायचं असेल तर दिल्लीला पाठवा सात आठ सात आठ तारखेला सगळे आठ नऊ तारखेला बीजेपीचे सर सकट सगळे खासदार दिल्लीत आहेत कॉन्स्टिट्युशन अमेंडमेंट करायचं आहे तर स्पेशल सेशन बोलवा महिला आरक्षणासाठी बोलवलं आम्ही गेला ना सरकार सरकारनी करावं तसं काय नाही नुसतं ग्रह का करलं नुसतं एकांना टार्गेट करून होणार नाही हे बा बघा लाल दिवा प्रायव्हेट प्लेन हेलिकॉप्टर या सगळ्या सोयी इंस्टाग्राम वरचे त्यांचे फिल्म हे सगळे काय फक्त फोटो साठी नसतात जबाबदारी जेव्हा घ्यायची असेल सर सकट सगळ्या सरकारची जबाबदारी येईल माझे दोन ह्याचे भाग आहेत एक तर मला वाटतं झरंगे पाटलांनी कालच त्याच्यावर स्टेटमेंट केलेलं आहे पहिला मुद्दा दुसरा मुद्दा की महाराष्ट्राच सरकार लॉ अँड ऑर्डर करते काय हा पण प्रश्न येतोच ना म्हणजे मग सुरक्षितता द्यायला महाराष्ट्र सरकार कमी पडत आहे का हे मान्य केलं पाहिजे म्हणजे सरकार हटवा तर सरकारला चालवता येत नसेल आणि लोकांना सुरक्षित ठेवत नसेल आमच्या महिलांना जर हे सरकार प्रोटेक्शन देऊ शकत नसेल तर मग सरकार काय करते पोलिस यंत्रणा काय करते पोलिस यंत्रणा आहे ना सगळ्या पण सगळ्या सुट्ट्या सरकारने केल्या पाहिजे ओनरशिप घेतली पाहिजे होम होम मिनिस्ट्री काय करते त्यांचा इंटेलिजन्स काय करते इंटेलिजन्स फेलियर आहे या सरकारचा मग या सरकारने राजीनामा द्यावा झेपत नसेल तर आता तुम्ही बघा ना काल मी गेले काल संध्याकाळी माझ्यानंतर आतापर्यंत कोण गेले तिथे कोण गेले का माझ्या नंतर मी काल तिथून निघाले अडीच तीन ला तीन तर्फे तरी गेले का तिकडे का नाही कोणी गेलेलं पोलीस यंत्रणा का नाही तिथे गेलेली पोलीस यंत्रणा काय सरकार काय करते अहो मंत्रालयाच्या दारापर्यंत तिथे सगळा गोंधळ पाहायला मिळाला आता आंदोलकांचा आंदोलन करणं अधिकार आहे हा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सगळ्यांना दिलेला आहे पण मग त्यांची सोय काय तिथे बाथरूमचा रस्ता तुम्ही बघत काल तुम्हाला तुमच्या जे तिथेच रिपोर्टिंग करताय त्यांना विचारा अतिशय घाणेडा अस्वच्छ रस्ता आहे मग बीएमसी ला मी शेवटी काल विनंती केली मी बी एम सी कमिशनरांना काल फोन करून विनंती केली ते स्वतः जातीने लक्ष घालतायत मी सी कमिशनरचे जाहीर मनपूर्वक आभार मानले की सरकार ऐकलं नसेल तरी काही अधिकारी अजून संवेदनशील आहेत महाराष्ट्र सरकारमध्ये हे आपलं भाग्य म्हणजे खरंच आपलं भाग्य की ते लक्ष घालताय त्या विषयांमध्ये कारण का सरकार काहीच करत नाहीये अहो मग चर्चेला बसा ना किती दिवस झाले का नाही महाराष्ट्र सरकारमधलं कोणी आंदोलकांशी बोलत आहे डायरेक्टली कोणीतरी गेलं पाहिजे पाठवा ना एक जण पाठवत नाहीये कोणी महाराष्ट्र सरकार एक तरी व्यक्ती गेलाय का त्यांच्याशी बोलायला सत्तेमधले दोन चार आमदार गेले मला वाटतं जी गेले त्यांना मी पाहिलं गेलेलं आणि हा नाही नाही सत्तेमधले सत्तेमधले जी गेले आणि एक दोन आमदार गेले सुरेश दास गेले ओ हे महाराष्ट्र सरकारचं फेलियर आहेच ना कारण का महाराष्ट्र सरकार कुणाशी चर्चाच करत नाहीये भुजबळ साहेबांनाही आज उतरावं लागतच आहे ना भुजबळ साहेब यांना का उतरावं लागतंय कारण का भुजबळ साहेब सरकारमध्येच आहेत पण त्यांना हे दुर्दैव आहे की इतक्या ज्येष्ठ मोठ्या हो नेत्याला आज न्यायासाठी उतरावं लागतंय भुजबळ साहेबांना कारण का सरकार कुणाच ऐकत नाहीये हे दुर्दैव आहे पूर्ण फेलियर आहे महाराष्ट्र सरकारचं एकीकडे गणपतीचा एवढा उत्सव चाललाय त्याच्यात चा केंद्राचे होम मिनिस्टर आले होते एवढं मोठं आंदोलन चाललंय प्रशासन काय करते आहे महाराष्ट्र सरकारचं